मी सलोनीच्या घरी गेले होते तेव्हा आम्ही तिथूनच जवळ असलेल्या अर्धनारी नटेश्वर मंदिर वेळापूर येथे गेलो होतो. तर हे अतिशय प्राचीन असे मंदिर आहे आणि इथलं एक वैशिष्ट्य म्हणजे इथे शंकराच्या पिंडीसमोर एकापाठोपाठ एक असे दोन नंदी आहेत, ज्यातील एक नंदी मंदिराच्या बाहेर व एक नंदी मंदिराच्या गाभाऱ्यात आहे आणि त्यावरील कोरीवकाम पण अतिशय सुबक आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीचे आहे. गाभाऱ्यातील मूर्तीवर अर्ध्या भागात शंकर व अर्ध्या भागात पार्वती माता आहे, म्हणूनच याला अर्धनारी नटेश्वर असे म्हणतात. मुख्य मंदिराच्या समोरच एक पाण्याचे तलाव आहे व तलावाच्या काठावर दोन्ही बाजूला अनेक देवतांच्या मूर्ती आहेत. त्यामध्ये गणपती, नागदेवता व महादेवाच्या पिंडी आहेत आणि त्या दगडात कोरल्या आहेत. मला तर मंदिर आणि मंदिराचा परिसर खूपच आवडला. आणि याची एक आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे हे मंदिर राक्षस.